रविवारी शाळेला सुट्टी असल्याने बारा वर्षीय हर्षल हा बाहेर खेळायला गेला होता. यावेळी चौकात बसलेल्या नागरिकांना अचानक मुलांचा मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज आला अन दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेने संपूर्ण गावातून हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी शाळेला सुट्टी असल्याने हर्षल पिंगळे आणि त्याचे मित्र क्रिकेट खेळत होते. यावेळी बॉल उडून एका घरावरील पत्र्यावर गेला तेव्हा हर्षल हा बॉल काढण्यासाठी पत्र्यावर चढला. दरम्यान बॉल घेऊन खाली उतरत असताना घरावरून गेलेल्या विजेच्या तारेला त्याचा नकळत स्पर्श झाला. त्यामुळे हर्षलला विजेचा जोरदार धक्का बसला. आरडाओरड होताच गावातील नागरिक धावत आले. त्यांनी लाकडी काठीने हर्षलला बाजूला घेत तातडीने उपचारासाठी जवळील रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत हर्षलचे वडील संतोष चंद्र पिंगळे यांनी शिरकापूर पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू केला आहे. हर्षल हा अतिशय हुशार आणि देखणा मुलगा होता. त्याच्या अचानक मृत्यूने पिंगळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.